तुम्ही जे लग्न करता त्या लग्नाचा मंडप जो आहे ते मंडपाचा एंट्रन्स चांगला आहे का, त्याचा अंडरग्राऊंड टँक वगैरे तो बरोबर आहे का, जेवणाची पोझिशन आग्नेयला व्यवस्थित आहे का, लेवल डिफरन्सेस परफेक्ट आहेत का. कारण नवीन जीवनाला सुरुवात करणार आहे, दोन्हीकडचे शेकडो पाहुणे एकत्र येणार, रुसवा फुगा मानापमान बऱ्याच गोष्टी होतात. अनेक वेळा माझ्या लक्ष दिलं नाही म्हणून पण आयुष्यभराचा तो एक निगेटिव्ह पॉईंट येतो. हे सगळं बॅलन्स करण्यासाठी तुम्ही ज्या ठिकाणी लग्न करता ती जागा वास्तुशास्त्र असणं चांगलं गरजेचंच आहे की ज्यामुळे पुढचं जीवन अतिशय उत्तम आनंदात आणि दोन कुटुंब एकत्र येतात, ते रिलेशनशिप चांगलं स्ट्रॉंग होतं. म्हणून कायम लक्षात ठेवा, तुम्ही जे काय बघाल लग्नासंबंधी वा साखरपुडा आहे लग्न, शंभर टक्के हॉल तो बघून घ्या. आणि पुण्यासारख्या ठिकाणी माझा आता हा पाच पाच सहा हजार लोक जर लग्न करू शकतात, हॉल बँक्वेट हॉल पण आहे, ओपन लॉन्स पण आहेत त्या ठिकाणी, आणि वास्तुशास्त्र प्युअर व्हेज पण आहे. ज्या ज्या लोकांना वाटतं त्या ठिकाणी राहण्यासाठी दहा ए सी रूम पण आहेत, राहू पण शकता तुम्ही, फिरायला पण जाऊ शकता, सगळं एंटरटेनमेंट पण त्या ठिकाणी, खेळ वगैरे आहेत.
बरोबर.
तर अशा पद्धतीनं लग्नाच्या दृष्टीने तुम्ही जो प्रश्न विचारला की अनेक वेळा असं मला प्रॉब्लेमच आला की ल-, लग्नाच्या मांडवाचं भांडण वाद चालू, because of त्यांचा प्रॉब्लेम त्या वास्तूमुळे होतो, म्हणून ती वास्तू चांगली मिळावी.
हो.
पण व्यंकटेश पूर्वा नक्की तुम्ही भेट देऊ शकता.